तर बघा इथे तुम्हाला 150 रुपये किलोपासून अगरबत्ती मिळते आणि भरपूर त्याच्यामध्ये फ्रेग्रन्स आहेत. हा एक पॅकेट तुम्हाला 110चा 40 रुपयामध्ये मिळते. बघा 175 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 90 रुपयामध्ये. एकदम जाड आहे अगरबत्ती आणि 4 तास जळते, 10 ते 12 तास जळते. एवढी मोठी काडी आहे बघा. अगरबत्तीची तुम्ही साईज बघू शकता, म्हणजे एक 5 का 6 फुटाची अगरबत्ती आहे ना, 18 तास जळते बघा ही अगरबत्ती. हे बघा 160 रुपयेचा डब्बा आहे, 100 रुपयाला मिळते तुम्हाला. पायनॅपलच्या आहेत, टरबूज आहे, मँगो आहे. 80 रुपयाचं पॅकेट तुम्हाला 45 रुपयामध्ये मिळते बघा.
लोबान ताई, हे 300 पाव किलो भेटेल.
सिंगापुरी लोबन हा 120 रुपये किलो, 50 रुपये पाव धूप आहे. हा धुरासाठी आणि तो आरतीसाठी. नारायण धूप, याच्यामध्ये काय असतं? हा धूप वगैरे भरपूर सगळं असतं इथे. 450 रुपयाचं पॅकेट तुम्हाला फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये मिळते. 16 रुपयाचं पॅकेट आहे, 10-10 रुपयाला मिळते. हे बघा भीमसेन प्युअर कापूर आहे, माशा पळवण्यासाठी हा धूप आहे, 30 रुपयाला फक्त. बघा 200 रुपयाचा डब्बा तुम्हाला 90 रुपयामध्ये मिळते. किंमत 450 आणि तुम्हाला इथे मिळते फक्त 220 रुपयामध्ये. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी आलेले आहे नळबाजारातल्या अगरबत्तीच्या मार्केटमध्ये. तर इथे खूप स्वस्त आणि मस्त अगरबत्त्या मिळतात, खूप स्वस्त दरामध्ये चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या मिळतात. तर आपण आता व्हिजिट करतोय मीरा दत्तर या शॉपला. तर गणपती बाप्पा सध्या लवकरच जवळ येत आहेत आणि गणपती बाप्पा नंतर बाकीचे इतरही सण आपले चालू होतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अगरबत्ती ही लागतेच. तर आता ह्या अगरबत्त्या कुठं स्वस्त आणि मस्त मिळतात तर ते दाखवते. मस्जिद बंदरचं एक मार्केट दाखवलंय, आता आपण नळबाजारचं मार्केट बघूया आणि इथे मार्केटमध्ये कसं जायचं काय जायचं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर पहिले आपण लोकेशन बघूया आणि त्याच्यानंतर मग मार्केट बघूया. तर सँडहर्स्ट रोडचं स्टेशन आहे, हा वेस्ट साईड आहे सँडहर्स्ट रोडची. तर इथून आपल्याला मार्केटमध्ये जाण्यासाठी बघा इथे डायरेक्ट टॅक्सी मिळतात अशा 12-12 रुपयामध्ये. तर या शेअरिंग टॅक्सी आहेत ज्या 12 रुपयामध्ये तुम्हाला अगदी नळबाजारामध्ये घेऊन जातील. आणि नॉर्मल प्रायव्हेट टॅक्सी पण असतात, तर प्रायव्हेट टॅक्सीने पण तुम्ही जाऊ शकता इथे. आणि बसेस पण असतात. इथून आपण जायचं आहे तर टॅक्सीनी, आणि पुढे दाखवते तुम्हाला कसं जायचं ते. टॅक्सीवरून इथून आल्यानंतर समोर बघा इथे गोलदेऊल आहे. तर या गोलदेऊलच्या बाजूला तिथे बघा नळबाजारचा मार्केट आहे. जर वेस्टर्नवरून येणार असाल तर वेस्टर्नवरून ग्रँट रोड स्टेशनवरून टॅक्सी करून येऊ शकता. आणि या साईडनी सँडहर्स्ट रोड आहे, तर सँडहर्स्ट रोडवरून पण तुम्ही टॅक्सी करून शेअरिंग टॅक्सीनी फक्त 12 रुपये घेतात. तर हा बघा हा नळबाजारचा मार्केट आहे पूर्ण. तर या मार्केटमध्ये आता तुम्हाला सगळ्यात चांगली, स्वस्त, मस्त आणि छान अशी मिळणारी अगरबत्ती कुठे मिळते ते दाखवणार आहे. तर बघा हा नळबाजारचा एंट्रन्स आहे. अगदी 2-3 दुकानं जर सोडली तर समोरच बघा इथे मीरा दत्तर म्हणून हा शॉप आहे. इथे खूप चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या, धूप वगैरे सगळं मिळतं, लोबन वगैरे आणि बाकीचे पण पूजेचे सर्व साहित्य मिळतात. तर बघा या शॉपला पण व्हिजिट करतोय आणि आपण इथे आपण या दादांना पहिले भेटूया. काय दादा तुमच्याकडे आता अगरबत्ती आलेल्या आहेत? नमस्कार.
नमस्कार ताई.
तुमचं नाव सांगा पहिले.
नाव आरिफ आहे आणि दुकानाचे नाव MEERA DATAR PERFUMERY WORKS आहे.
हां, अच्छा,
नल बाजारमध्ये दुकान आहे आपले.
हां,
शॉप नंबर 55 नंबर आहे.
55 नंबर, 55 नंबर शॉप नंबर आहे आणि अगदी एंट्रन्सलाच आहे, नळ बाजाराच्या समोरलाच, लवबन गल्लीमध्ये. तर कोणकोणत्या प्रकारच्या अगरबत्ती आल्या, म्हणजे काय क्वालिटीमध्ये आहेत आता? तर बघा इथे तुम्हाला 150 रुपये किलोपासून अगरबत्ती मिळते आणि भरपूर त्याच्यामध्ये फ्रेग्रन्स आहेत. तर ही कुठली आहे?
1 किलोचे पॅकेट आहे ते. 150 रुपये किलो.
1 किलोचे पॅकेट आहे, 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो आहे.
एक पॅकेट मिळते ना?
एक पॅकेट मिळेल.
हां, तर इथे तुम्हाला रिटेल आणि होलसेल दोन्ही पण मिळेल. त्याच्यामुळे काही घरची अगरबत्ती तुम्ही घेऊ शकता इथे. तर या ज्या अगरबत्त्या आहेत 150 रुपये किलोच्या, तर तुम्हाला इथे पाव किलो जर घेतली तर तुम्हाला 40 रुपयामध्ये मिळते. म्हणजे बघा 110 रुपये किंमत आहे आणि हा एक पॅकेट तुम्हाला 110चा 40 रुपयामध्ये मिळते. आणि याच्यामध्ये बरेच फ्रेग्रन्स आहेत. हा पारिजात म्हणून फ्रेग्रन्स आहे आणि याच्यामध्ये किती फ्रेग्रन्स आहेत तरी?
याच्यामध्ये 8 वेगळे वेगळे फ्लेवर आहे.
8 वेगवेगळे फ्लेवर्स आहेत बघा, फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये. केवडा आहे, चंदन आहे, बघा हिरवा चाफा आहे याच्यामध्ये आणि मोगरा आहे.
केवडा आहे, चंदन आहे आणि मोगरा आहे. 6 फ्रॅग्रन्स आहे त्याच्यातमध्ये, 6 वेगळे वेगळे फ्रॅग्रन्स.
किती? 6 वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत. तर एवढे याच्यामध्ये फ्रेग्रन्स आहेत 150 रुपयामध्ये. आणि त्याच्यानंतर दुसरी कुठली क्वालिटी आहे?
त्याच्यानंतर तुम्हाला
अच्छा, हे 280 रुपये किलो आहेत बघा.
हां, ते मसाला काडी आहे, ब्राऊन काडी आहे ते.
ही मसाला काडी आहे, ब्राऊन काडी आहे.
हां, हे सर्व आहे 280 रुपये किलो भेटेल.
ही कितीला आहे? या सगळ्या 280 रुपये किलो पडेल बघा पॉन्ड्समध्ये. अच्छा, मोगरा आहे, बरेच फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये 280 मध्ये.
गुलाब है, मोगरा है, त्याच्यामध्ये चंदन आहे.
याच्यामध्ये मसाले आहेत का ह्या सगळ्या?
200. हे ब्राऊन काडी सर्व ब्राऊन काडीवाले
ब्राऊन काडी. अच्छा, मग ती जास्त फ्रेग्रन्स त्याला.
फ्रॅग्रन्सवाले ती आहे. हे थोडी प्रीमियम अगरबत्ती आहे.
ही त्याच्यावरची क्वालिटी आहे. ही कितीला आहे?
हे एक पॅकेट तुम्हाला 90 रुपयाला भेटेल ताई. 90 रुपये एक पॅकेट भेटेल.
90 रुपये पॅकेट आहे बघा. विठोबा अगरबत्ती म्हणून, विठोबा माऊली. तर हा कितीला बोलले?
हां, त्याच्यामध्ये 90 रुपयाला एक पॅकेट भेटेल.
हे बघा 175 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 90 रुपयामध्ये.
किलो घेणार तरी 350 रुपयाला.
आणि किलो घेणार तर 350 रुपये किलो आहे.
350 रुपयाला. हो.
ही बघा, ही सुगंध मालिका म्हणून अगरबत्ती आहे. तर ही कितीला आहे?
350, 350.
350, म्हणजे 350च्या रेंजमध्ये. ओके ओके.
त्याच्यामध्ये 3-4 क्वालिटी आहे.
ही बघा, ही भारी अजून एक क्वालिटी आहे. ही कुठली आहे?
हे 2 in 1, त्याच्यामध्ये 2 फ्लेवर आहे आतमध्ये.
अच्छा, 2 in 1 अगरबत्ती बघा, पहिल्यांदाच बघितली 2 in 1 अगरबत्ती.
हां,
याच्यामध्ये तुम्हाला 2 फ्रेग्रन्स येतील. तर ही आहे 100 रुपये पाव किलो, 150 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला इथे 100 रुपयामध्ये मिळते अगरबत्ती, पाव किलो आहे.
100 रुपये पाव किलो भेटेल.
अच्छा, आहे बघा, आता नवीन हे याच्यामध्ये निघाले बघा, 5 in 1 आहे, म्हणजे याच्यामध्ये 5 फ्रेग्रन्स आहेत एकाच म्हणजे पॅकेटमध्ये. तर ही कितीला आहे?
180 रुपयाला भेटेल ताई.
220ची अगरबत्ती तुम्हाला 180 रुपयामध्ये मिळते.
हे थोडी प्रीमियम अगरबत्ती आहे.
अच्छा, प्रीमियम आहे का?
प्रीमियम अगरबत्ती DC कंपनीचे ब्रँडेड अगरबत्ती आहे.
अच्छा, DC कंपनीची अगरबत्ती आहे, चांगली क्वालिटीची ब्रँडवाली आहे.
ब्रँडेड आहे.
आता आपण मसालेवाले अगरबत्ती बघतोय आणि मसाल्यामध्ये ही बघा, ही जी मी स्वतः यूज करते. मला गेल्या वर्षी मला वाटते दोनदा इथे आली आणि ही अगरबत्ती घेऊन गेले. राज क्लासिक म्हणून खूप छान अगरबत्ती आहे, स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. खूप वेळ जळते, एक सव्वा तास तरी अगरबत्ती जळते, सव्वा तासाच्या वरती अगरबत्ती जळते.
सव्वा तास भेटेल.
आणि बघा पाव किलो आहे, 225 ग्राम किंमत आहे. कितीला होती?
150 रुपयाला भेटेल ताई, 150 रुपये.
150 रुपयाला आहे. हे बघा, एक 225ची अगरबत्ती आहे, 150 रुपयाला मिळते तुम्हाला इथे. आणि अगरबत्ती खूप छान आहे, काडी पण बघा एकदम जाड आहे आणि खूप वेळ जळते अगरबत्ती, एक सव्वा तास तरी जळतेच अगरबत्ती, खूप बराच वेळ चालते. आणि सुगंध एकदम मस्त आहे, छान सुगंध आहे. मी स्वतः यूज करते घरी ही अगरबत्ती. आणि याच्यामध्ये तुम्हाला त्याच टाईपमध्ये वेगवेगळ्या फ्रेग्रन्स आहेत बघा, वेगवेगळ्या क्वालिटी पण आहेत. याच्यामध्ये 4 फ्रेग्रन्स आहेत 150मध्ये ना, 150 रुपये पावमध्ये बघा.
150 रुपयाला आहे.
साई फ्लोरा आहे आणि ही अभिनंदन, ही पण मी घेऊन गेलेली, ही पण छान होती अगरबत्ती.
अभिनंदन.
आणि या कुठल्या आहेत?
हे ती 130 रुपयाला अगरबत्ती आहे ताई.
ही 130 वाली आहे, नटराजची आहे.
नटराज आहे.
175 किंमत आहे, 130ला मिळते.
हे वैष्णवी आहे.
ही वैष्णवीची आहे, 175 किंमत आहे, 130ला मिळते ना.
130 रुपयाला पाव किलो.
आणि ही असली चंदन म्हणून आहे, फ्लोरा इसेन्स स्टिक म्हणून, या 130 रुपये पाव किलोने आहेत.
हे सर्व 130 रुपये पाव किलो आहे. पाव किलो.
चंदनचं चांगलं आहे ते सुगंध याचा, बाहेर सुगंध खूप छान येतोय. म्हणजे 130 रुपयाला आहे ही अगरबत्ती, पाव किलो आहे, ब्रँडेड आहे.
130 पाव किलो.
थोडे चांगले फ्रेग्रन्समध्ये आहेत, म्हणजे ब्रँडमध्ये आहेत चांगले.
हो, आता तुम्हाला सर्व नंबर आहे ते.
हे बघ, या थोड्या प्रीमियम आहेत, म्हणजे थोडं आणखीन चांगल्या क्वालिटीच्या आहेत. हे बघा, ऊद म्हणून आहे, आराध्य आहे, काय प्रभुदर्शन म्हणून आहे आणि एक नंबर क्वालिटीच्या आहेत ह्या अगरबत्त्या.
प्रभुदर्शन एक ऑरिकल.
या कशा रेटमध्ये आहेत?
हे ताई हे 70 रुपये पाव, हे 50 ग्राम आहे ते.
70 रुपये 50 ग्राम.
70 रुपये 50 ग्राम.
अच्छा, या 50 ग्राम 70 रुपये आहे. त्याचे फ्रेग्रन्स आणि क्वालिटी अजून जास्त तुम्हाला आणखीन चांगली क्वालिटी मिळेल याच्यामध्ये.
70 रुपये.
तर या एकदम चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत या.
पहिला भेटेल
ही बघ, ऊदची जी अगरबत्ती आहे ही खूप छान असते ऊदची.
90 रुपयाला आहे, 50 ग्राम आहे.
50 ग्राम तुम्हाला 90 रुपयाला मिळते. 150 रुपये किंमत आहे आणि 90 रुपयाला मिळते ही. ही गुगलची आहे, ही 480 रुपये किलो आहे.
किलो आहे.
हे बघा, ही सुगंध आहे, ही कुठली ती पण आहे काय?
हां, 480 रुपये किलो भेटेल.
480 रुपये किलो सुगंध म्हणून आहे.
त्याच्यामध्ये वरती एक गोल्डन वूड आहे,
आणि इथे पण गोल्डन वूड म्हणून आहे, तर ती पण कस्तुरी आहे.
कस्तुरी आहे.
खूप सारे फ्रेग्रन्स आहेत, बघू शकता तुम्ही, भरपूर आहे.
लय लय क्वालिटी आपल्याकडे इथे.
एक म्हणजे एका आपल्या व्हिडिओमध्ये बसणार नाही एवढ्या सगळ्या त्यांच्याकडे क्वालिटी आहेत आणि वेगवेगळे व्हरायटी आहेत, खूप सारे व्हरायटी आहेत बघा अगरबत्तीमध्ये. आता आपण थोडे गणपतीसाठी बघूया, गणपती बाप्पासाठी ज्यातच नवीन आलेत अगरबत्ती तर ते बघूया.
मोठी अगर हां, धुपाची स्मेल आहे त्याच्यात मला.
सामराणी, सामराणी धुपाची स्मेल येतो का? अच्छा, याला धूप लावल्यासारखं स्मेल येतो याला.
हां,
90 रुपये प्राईज आहे, 10 स्टिक आहेत. कितीला मिळते ही?
70 रुपयाला भेटेल ते.
70 रुपयाला मिळते ही अगरबत्ती. त्याच्यामध्ये कस्तुरी हा फ्रेग्रन्स आहे. वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत, वेगवेगळे व्हरायटी आहेत आणि त्याच्यामध्ये सेम रेट आहेत बघा.
वनतारा आहे.
हा बघा, वनतारा म्हणून आहे. म्हणजे ह्या लांब एकदम मोठ्या अगरबत्त्या आहेत ज्या आपण हा 4 तास जळते ही अगरबत्ती.
एक एक काडी ना 4 तास पेटणारी अगरबत्ती ताई.
हे बघा किती मोठी आणि बघा अगरबत्तीची तुम्ही म्हणजे लेंथ पण बघू शकता आणि जाडी पण बघू शकता. एकदम जाड आहे अगरबत्ती आणि 4 तास जळते ही अगरबत्ती, खूप मोठी आहे बघा. आणि ही तुम्हाला फक्त 70 रुपयामध्ये 10 काड्या मिळतात.
सार्वजनिक येते.
तर बघा, हे सार्वजनिक गणपती बाप्पासाठी आहे, कारण खूप मोठी अगरबत्ती आहे, जाड एकदम. ही कितीला?
10 तास
240 रुपये किंमत आहे. कितीला आहे?
160 रुपयाला भेटेल तुम्हाला.
160 रुपयाला मिळते बघा. आणि किती तास जळते ही?
एक काडी 10 तास, 10 ते 11 तास पेटतात ते.
10 ते 12 तास जळते.
पेटतात ते.
एवढी मोठी काडी आहे बघा.
हां, हे
आणि ही एकदम मोठ्या सार्वजनिक बाप्पासाठी. अगरबत्तीची तुम्ही साईज बघू शकता, म्हणजे एक 5 का 6 फुटाची अगरबत्ती आहे ना?
6 फुटाचं.
6 फुटाची अगरबत्ती आहे. आणि ही किती तास जळते?
हे तुम्हाला एक 18 तास पेटतात एक काडी.
18 तास जळते बघा ही अगरबत्ती. <laughs> म्हणजे दिवस एकदाच लावायची, दिवसभर लावली का काम.
हां, एकदा पूर्ण दिवसात एक काडी
400 रुपये किंमत आहे याची. आणि कितीला मिळते ही?
280 रुपयाला भेटेल.
280.
280.
वाव, मस्त बघा किती कमी किमती आहेत बघा इथे अगरबत्तीच्या. आणि सुंदर मस्त अशा फ्रेग्रन्समध्ये चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या इथे अगरबत्त्या आहेत बघा. हे बघा, इथे तुम्हाला डब्बेवाले अगरबत्ती पण मिळते बघा. हे बघा, 160 रुपयेचा डब्बा आहे, 100 रुपयाला मिळते तुम्हाला. आणि डब्बा मोठा आहे, म्हणजे अगरबत्ती तुम्हाला नंतर पण स्टोरेज करण्यासाठी हा डब्बा होऊ शकतो. चांगला डब्बा आहे, जाड आहे एकदम. बरेच फ्रेग्रन्स आहे त्याच्यामध्ये, गोल्डन वूड वगैरे छान छान सगळे फ्रेग्रन्स आहेत.
100.
बऱ्याच व्हरायटी आहेत अगरबत्त्यांमध्ये. आणि धूप तर खूप प्रकारचे आहेत बघा इथे.
अगरबत्ती क्वालिटीची अगरबत्ती आहे.
हां, धूप वगैरे भरपूर सगळं असतो इथे बघा, भरपूर प्रकारामध्ये तुम्हाला धूप मिळेल.
पायनॅपल आहे का?
आणि इथे तुम्हाला जे आपण फ्रूटचे जे फ्लेवर आहे तर ते फ्लेवरचे पण तुम्हाला अगरबत्त्या पाहायला मिळतील बघा. पायनॅपलच्या आहेत, टरबूज आहे, मँगो आहे आणि black forest, white forest, wooden असे सँडलवूड असे सगळे फ्रेग्रन्स आहेत वेगवेगळे.
मेलन, मँगो, हे black forest, white forest, golden, Vaishnavi लई क्वालिटी आहे त्याच्यात.
हां, तर भरपूर सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या सगळ्या अगरबत्त्या आहेत आणि खूप छान स्वस्त आणि मस्त आहेत आणि एक नंबर क्वालिटीच्याच बघा इथे अगरबत्त्या.
आता हे धूपकाडी पण आहे.
तर आपण धूपकाडी बघूया. इथे धूपस्टिक आहेत या. तर या धूपस्टिक काय रेटमध्ये आहेत?
45 रुपये भेटेल ताई एक पॅकेट.
80 रुपयाचं पॅकेट तुम्हाला 45 रुपयामध्ये मिळते बघा. आणि याच्यामध्ये किती तरी आहे धूपस्टिक, तरी 100 ग्राम आहे.
100 ग्राम आहे. 4-50 येतात आतमध्ये.
अच्छा, 50 पीस येतात याच्यामध्ये एवढे.
आतमध्ये
याच्यामध्ये पण खूप सारे फ्रेग्रन्स आहेत बघा. याच्यामध्ये पायनॅपल, लिची वगैरे आणि आतमध्ये पण खूप जे पाहिजे तेवढे फ्रेग्रन्स आहेत त्याच्यामध्ये.
भेटेल.
खूप सारे फ्रेग्रन्स आहेत सगळे बघा. बाहेर जर घ्यायला गेलं तर तुम्हाला हे 70 रुपये, 60 ते 70ला मिळते आणि इथे 45 रुपयामध्ये तुम्हाला हा डब्बा मिळते बघा धूपस्टिकचा.
हे फ्लेवर आहेत लोबानमध्ये.
हे बघा, इथे यांच्याकडे ना धूपाचे खूप प्रकार आहेत बघा. आणि लोबन आहेत ना हे?
लोबान हे सर्व लोबान आहे.
हे सगळे लोबन आहेत. लोबन कशासाठी यूज करतात?
हे धुरासाठी सुगंध मस्त त्याची.
धुरासाठी, म्हणजे घरामध्ये असं धूर वगैरे करण्यासाठी. सुगंध चांगला असतो याचा.
स्वीट स्मेल आहे सर्वांची.
हां, वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत का?
हां, वेगळे वेगळे फ्रेंड्स.
अच्छा, हे बघा, असा कोळसा वगैरे किंवा करवंटी वगैरे जाळून तुम्ही याच्यामध्ये बघा असा
सॅम्पल पण दाखवतो कस्टमर त्याचे.
सुगंध भारी येतो एकदम मस्त.
मस्त सुगंध पण मस्त आहे आणि चांगली क्वालिटी पण.
हां, आणि क्वालिटी पण चांगली आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये काय काय म्हणजे कसे कसे फ्रेग्रन्स याच्यामध्ये?
वेगळे वेगळे फ्लेवर आहे. हे गुलाबाचे फ्लेवर आहे, हे चंदनाचे आणि हे सिंकावडी लोबान येते.
याच्यामध्ये गुलाबाचं आहे, चंदन. अच्छा, सगळे वेगवेगळे प्रकार आहेत.
सर्व वेगळे वेगळे प्रकार आहे ते.
आणि हे कसं आहे म्हणजे?
हे सिंगापुरी लोबान आहे ताई, हे 300 रुपये किलो आहे.
सिंगापुरी लोबन, हे 300 रुपये किलो. आणि हे कितीला आहे?
कवडी 200 रुपये किलोवाला आहे आणि त्याच्यामध्ये हे एक दुसरा एक 160 रुपये किलोवाला आहे.
हे 200 रुपये किलो आहे. हे 160 रुपये. वेगवेगळे आहेत का हे?
वेगळे वेगळे प्रकार.
आणि हे काय प्रकार आहे हे लोबनचं?
हे मीडियम क्वालिटी आहे ते, 1 किलोच्या वाट आहे ते.
अच्छा, 1 kg. हे कितीला आहे?
120 रुपये किलो भेटतात, 120 रुपयाचे 1 किलो.
हा 120 रुपये किलो. अच्छा, म्हणजे हा नॉर्मल सुगंध आहे याच्यामध्ये.
नॉर्मल आहे ते. ते दुसरं ते दाखवलं ते क्वालिटी चांगल्यातली क्वालिटी.
अच्छा, या जशी जशी पण रेंज घेऊ ना त्याप्रमाणे क्वालिटी. आणि हा येल्लोवाला कसा आहे?
येलोवाला हे तुम्हाला ना 75 रुपये पाव किलो भेटेल.
हा 75 रुपये पाव आहे तो पण.
पाव किलो 300 रुपये किलो आहे ते किलो.
हा 300 रुपये किलो आहे. आणि हे कसे धूप आहेत? हे धूप कसे आहेत?
हे धूप तुम्हाला ना ताई 50 रुपये पाव किलो भेटेल, पाव किलो.
50 रुपये पाव धूप आहे.
हां, हे दुसरा एक आहे, एक 60 रुपये पाव किलो भेटेल.
अच्छा, आणि हा दुसरा कुठला आहे? आरतीचा धूप आहे ना हा?
हे आरतीचा धूप आहे, हे दुरासाठी येते, दुरासाठी, ते आरतीसाठी नाही.
आरतीसाठी धूप आहे हा. हा धुरासाठी आणि तो आरतीसाठी.
हे कणी पण आहे, ते दुरासाठी येते.
अच्छा, आणि ती कणी कशासाठी असते? अच्छा, तिथे कणी पण आहे. कणी कशी आहे?
50 रुपये पाव किलो येते ते, 50 रुपये पाव किलो दुरासाठी.
हे पण 50 रुपये पाव आहे. ही पण धुरासाठी असते का?
स्मेल एक नंबर स्मेल.
तो कसला धूप आहे
कोणत्या ते ना ते मोरा धूप आहे, हे मोरा धूप आहे.
हा?
हे आरतीसाठी फक्त आहे, आरतीसाठी.
हे फक्त आरतीसाठी.
असं माचीस लावलं ना ताबडतोब पेटेल ते, लगेच पेटणार.
अच्छा, लगेच पेटतं का?
पेट्टा धूप आहे हा.
अच्छा, पेटता धूप आहे. आणि हा धुरासाठी वेगळा असतो, पेटता धूप वेगळा असतो. आणि एकदम ओरिजिनल धूप कुठला आहे तो?
हे ओरिजिनल धूप दाखवलं होतं.
अच्छा, हे कसं, हे कितीला आहे?
हे तुम्हाला 700 रुपये किलो भेटेल ताई. मोरा धूप नाव आहे.
मोरा धूप म्हणून नाव आहे याचं बघा. इथे धुपामध्ये तुम्हाला खूप छान क्वालिटी मिळतात आणि सगळ्यात स्वस्त जो धूप असतो ना, धूप आणि लोबन, तर या मार्केटमध्येच मिळतो तुम्हाला. आणि खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात, प्रीमियम क्वालिटीचं सगळं धूप, लोबन आणि हे कापूर वगैरे मिळतो.
दुसरा एक आणखीन एक धूप आहे,
आणि हा कुठला आहे?
हे याचं नाव नारायण धूप आहे. नारायण धूप सुगंध मस्त आहे.
नारायण धूप. याच्यामध्ये काय असतं?
हे तुम्हाला 150 रुपये पाव किलो भेटेल, पाव किलो आहे, 600 रुपये किलो.
150 रुपये पाव किलो. अच्छा, म्हणजे 600 रुपये किलोने आहे. अच्छा,
एक नंबर राजस्थानी धूप म्हणतात त्याला, राजस्थानी धूप आहे त्याच्यात
राजस्थानी. अच्छा, राजस्थानी धूप आहे बघा, एक नंबर क्वालिटीचं आहे. बाहेर 1000 रुपये किलो आणि यांच्याकडे 600 रुपये किलो आहे.
600 रुपये किलो भेटेल.
बाहेर रेट जास्त आहेत आणि यांच्याकडे खूप कमी रेट आहेत बघा धुपाचे वगैरे. तर आले तर नक्की ते व्हिजिट करा. मस्त खूप छान छान धूप आहेत, अगरबत्त्या पण खूप सुंदर आहेत बघा. आपण कापूरचं थोडं बघूया रेट.
हे कापूर तुम्हाला दाखवतो. एक किलो तुम्हाला ना ताई 800 750 रुपये किलो भेटेल, किलो आहे पॅकेट आहे.
750 रुपये किलो. हा बघा, 450 रुपयाचा पॅकेट तुम्हाला फक्त आणि फक्त 150 रुपयामध्ये मिळते. इथं 50% पेक्षा पण तुम्हाला इथे कमी रेटमध्ये कापूरचं प्राइस आहे बघा.
हे दुसरी आहे, हे पण तुम्हाला 160 रुपयाला भेटेल ताई.
ही दुसरी व्हरायटी आहे, कितीला आहे? हे बघा, हे पण 450चं आहे, तुम्हाला 160 रुपयामध्ये मिळते बघा कापूर.
बरोबर.
त्याच्या आपल्याकडे हे बारीक हे 10 रुपयेवाला आहे.
आणि हे छोटे पॅकेट कसे आहेत, म्हणजे रेग्युलर कोणाला जर पाहिजे असेल तर? हे 10-10 रुपयाला आहेत बघा.
हां.
16 रुपयाचं पॅकेट आहे, 10-10 रुपयाला मिळते.
हां,
100 रुपयाचं पॅकेट आहे, 40 रुपयाला मिळेल. हे बघा, भीमसेन प्युअर कापूर आहे.
बरं.
याचा काय रेट आहे?
850 रुपये किलो भेटेल ताई.
850 रुपये किलो. यावेळी थोडे कापूरचे रेट थोडे वाढलेत. 850 रुपये किलो आहे. मार्केटमध्ये बघितलं तर 1000 ते 1200 रुपये किलोने हा मिळतोय बाहेर आणि इथे तुम्हाला 850 रुपये किलोने मिळतोय.
किलो भेटेल. हे सॅम्पल आहे तुमचं.
आणि हे बघा, सॅम्पल बघा, एकदम ओरिजिनल आहे एकदम. बघा, सुगंध पण छान होतो याचा बाहेर लांबूनच. हे बघा, तुम्हाला इथे बाकीचं पण सगळं साहित्य मिळेल, म्हणजे पूजेचे जे काही साहित्य असतात आपल्या, हां, दिव्याच्या वाती वगैरे, कापूस आहे आणि तयार केलेले हे वस्त्र वगैरे आहेत, तर ते पण आहेत.
वाती आहे, कपास आहे, वस्त्र पण भेटेल.
खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला इथे सगळं स्वस्त आणि मस्त मिळेल.
हे बघ.
आणि हे कसलं काय आहे?
हे होतात ना ते फ्रूटवाले.
अच्छा, फ्रूटवाले ठेवतात ते आहे ना मक्खीसाठी, म्हणजे माशा पळवण्यासाठी हा धूप आहे.
हां, माखीसाठी.
कितीला?
हे 30 रुपयाला आहे ताई.
30 रुपयाला फक्त.
30 रुपयाला आहे.
किती किलो? अर्धा किलो आहे?
एक 400 ग्रामचे येतात ते.
400 ग्रामचा आहे का? हा, ते धूपवाले मी बघितले फ्रूटवाल्यांजवळ असतात, म्हणजे माशा पळवण्यासाठी असतो धूपा. बघा, इथे तुम्हाला मच्छरचे पण अगरबत्ती आहेत. या कशा आहेत कम्फर्टच्या?
कम्फर्ट कोणती? हे 90 रुपये डझन आहे ताई.
90 रुपये डझन आहे, 15 रुपये किंमत आहे. तुम्हाला 10 रुपयामध्ये ना ओरिजिनल अगरबत्ती आहे ती पण. हे बघा, इथे तेल पण आहे देवाचं.
रुपये त्याची.
हा, 190ची MRP आहे, 100ला मिळते बघा, अर्ध्या रेटमध्ये मिळते बघा.
100 रुपये
हे 1 लिटरची बॉटल आहे.
1 लिटरची बॉटल आहे.
हा, हे भारी आहे बघा, कापूर लाइटिंगवाला कापूरदानी आहे.
भारी वाला लाइटिंग वाली है, फुलदानी आहे.
याच्यामध्ये लाईट पण पेटते आणि कापूर पण तुम्ही जाळू शकता. कितीला आहे?
ताई 220 रुपयाला भेटेल ती.
220ला.
हो.
वाव, मस्त आहे.
आणि 450 रुपये किंमत लिहिलेली आहे.
हा, याची किंमत 450 आहे आणि तुम्हाला इथे मिळते फक्त 220 रुपयामध्ये.
220 रुपये.
मस्त आहे कापूरदानी, छान आहे. 250 रुपये किंमत आहे आणि तुम्हाला ही कापूरदानी मिळते 120 मध्ये. खोलून दाखवा ना. ती पण छान आहे लाइटिंगची आणि ही नॉर्मल सिम्पल मध्ये पण छान वाटते. एक नंबर क्वालिटी आहे, कंपनीची आहे चांगले.
Company branded company.
अच्छा, तरी हे बघा, 275ची तुम्हाला कितीला मिळते? 80 रुपयाला.
80 रुपयाला भेटेल.
हे बघा, ही 80 रुपयाला मिळते. तर बघू शकता इथे भरपूर प्रकारच्या तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील बघा. स्टँड पण आहेत, म्हणजे धूपचं.
धुपाचे अगरबत्तीचे.
हे कसं आहे स्टँड?
हे काही 60 रुपयाला स्टँड आहे अगरबत्तीचे.
60 रुपयाला.
हो, 60 रुपयाला आहे ते.
हे बघा, अगरबत्ती स्टँड तुम्हाला फक्त 60 रुपयामध्ये मिळते.
60 रुपयाला मग.
100 रुपयाचं आहे धूपदाणी ते. हे कसलं मेटल आहे?
हे लोखंडाची येते, लोखंडाची आहे.
लोखंडाचं आहे का? ओके ओके.
तेलवाली धूपदाणी पण आहे.
हे बघा, स्टीलवाली पण आहे, भरपूर आहे त्यांच्याकडे धूपदाणी. तुपाच्या वाती पण मिळतील बघा. 200 रुपये प्राइस आहे आणि कितीला आहे त्या?
90 रुपयाला भेटेल ताई.
बघा, 200 रुपयाचा डब्बा तुम्हाला 90 रुपयामध्ये मिळते. आणि याच्यामध्ये किती आहेत तरी पीस?
त्याच्यातमध्ये ना 100 पीस आहे आतमध्ये.
हे बघा, आतमध्ये तुम्हाला इथे 100 पीस मिळतात आणि मोठे मोठे आहेत बघा, जास्त छोट्या नाही आहेत, मोठे मोठी साईज आहे. तर तुम्ही पाहिले असेल इथे खूप छान क्वालिटीच्या सगळ्या अगरबत्त्या आहेत, धूप आहेत. धुपाची पण भरपूर क्वालिटी पण छान आहे आणि प्राइस खूप कमी आहेत. मार्केटपेक्षा यांच्या शॉपमध्ये प्राइस खूप कमी आहेत आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. तर बघा, आतमध्ये पण सगळं संपूर्ण मार्केट आणि या मार्केटमध्ये तुम्हाला इतर पण सगळ्या गोष्टी मिळतील बघा. खाऊ, फरसाण वगैरे, तेल वगैरे, बरीच शॉप आहे तिथे. तर तुम्हाला अगरबत्ती घेता घेता इतर पण बरीचशी शॉपिंग होईल इथे. तर हा जो शॉप आहे मीरा दत्तर परफ्यूम वर्क म्हणून, यांचा जो नंबर आहे तो मी स्क्रीनला दिलेला आहे.
ॲड्रेस डिस्क्रिप्शनला पण दिलेला आहे. आणि संडेला काहीतरी टायमिंग आहे 11 ते 5 वाजेपर्यंत आणि मंडे टू सॅटरडे 11 ते 8 वाजेपर्यंत असतो. आणि इथे बघा शॉप नंबर आहे 55 नळबाजार 12 इमाम रोड, लोबन गल्ली, गोल देऊळ टेम्पल. हा यांचा ॲड्रेस आहे. तर नक्की इथे शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथे शॉपिंग करा अगरबत्तीची, धुपाची आणि कापराची. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे खूप छान क्वालिटीच्या अगरबत्त्या आहेत, खूप स्वस्त आहेत, मस्त आहेत आणि एकदम एक नंबर क्वालिटीच्या आहेत. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त असे त्यांना गणपती जवळ येतात, तर गणपतीसाठी तुम्ही मस्त अगरबत्त्या इथून घेऊन जाऊ शकता. आणि रेग्युलर आपल्या घरासाठी पण भरपूर अगरबत्त्या लागतातच. तर इथे तुम्ही खूप छान असं प्रकारच्या अगरबत्त्या, धूप, कापूर सगळं खरेदी करू शकता आणि एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये स्वस्त मस्त अगरबत्त्या इथून घेऊन जाऊ शकता. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी ती शॉपिंग करा धूप, अगरबत्ती आणि कापूरची. तर आजचा हा माझा नळ बाजारातला अगरबत्तीचा मार्केट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.